मध्ये आपल्याला बघत आपण बघणार आहोत पावसासंदर्भात बातमी. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्याला जोरदार ते अति स्वरूपामध्ये भाग बदलत बदलत पावसाला सुरुवात दिसत आहे. जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा बारा तासामध्ये आपल्याला ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. त्यापूर्वी तुम्ही लगेच सबस्क्राईब करा. तर शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की मुंबई किनारपट्टा आणि नाशिक, सुरतच्या या काही भागामध्ये आपल्याला वरचा किनारपट्टा महाराष्ट्राचा बघितलं तर आपल्याला इथून पावसामध्ये वाढ दिसत आहे भाग बदलत बदलत. वलसाड, नाशिक, पालघर, अहमदनगर, बीड या काही परिसरामध्ये आपल्याला भाग बदलत बदलत पुढे पाऊस सरकत आहे आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आपल्याला. आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मी तुम्हाला हवामान अंदाज सांगत आहे. खोपोली, मुंबई, जुन्नर, कल्याण, डोंबिवली, पुणे, बारामती, जेजुरी, इंदापूर, गोरेगावच्या या काही परिसरामध्ये आपल्याला अति ते अति प्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. सातारा, चिपळूण, वजूळ, पंढरपूर, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, रत्नागिरी, कराड, विटा, कोल्हापूरच्या या काही परिसरामध्ये आपल्याला अति ते अति प्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे आणि काही भागामध्ये आपल्याला भाग बदलत बदलत मुसळधार स्वरूपाचा आणि अतिवृष्टीचा इशारा दिसत आहे. अधिकतम स्वरूपाचा पाऊस विजयपूर, जत, इंदी, अफजलपूर, गोफा, सावंतवाडी, बेलगावच्या या काही परिसरामध्ये आपल्याला भाग बदलत बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की तुळजापूर, पंढरपूर, जत, इंदी या काही परिसरामध्ये, इंदी, बारामती, जेजुरी, इंदापूर या काही परिसरामध्ये पण आपल्याला वीस मिनिटाचा आणि तीस मिनिटाचा वीस मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. आणि बारा तारखेनंतर ते अठरा तारखेपर्यंत आपल्याला या काही भागामध्ये आपल्याला ऊन दिसेल, कडकडाचं ऊन दिसेल, पाऊस पावसामध्ये उघाड दिसत आहे बारा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टपर्यंत. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की जामखेड, काझी, परली, माजलगाव, बीड, पैठण, जिंतूर, परभणी, जालना, औरंगाबाद, नांदेड, लातूर, परभणी, उस्मानाबादच्या परिसरामध्ये आणि बीड, माजलगाव, परलीच्या परिसरामध्ये पण आपल्याला ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे भाग बदलत बदलत. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता या काही जिल्ह्यामध्ये, या काही गावामध्ये. तर शेतकरी बंधूंनो, या काही भागामध्ये आपल्याला बारा तारखे ते अठरा तारखेदरम्यान ऑगस्ट या महिन्यामध्ये आपल्याला उघाड दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की खानदेशकडे आणि विदर्भाकडे अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही परिसरामध्ये आणि अकोट, अमरावती, चिखली, जळगाव, बुलढाणा, मालेगाव, धुळे, जळगावच्या साक्रीच्या परिसरामध्ये आणि चाळीसगावच्या परिसरामध्ये पण आपल्याला बारा तारखेपर्यंत आपल्याला जोरदार स्वरूपामध्ये भाग बदलत बदलत पावसाला सुरुवात दिसत आहे आणि अधिकतम भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढ वाढत दिसेल आणि अतिवृष्टीचा इशारा दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आपला जास्त स्वरूपाचा आणि अतिवृष्टीचा इशारा दिसत आहे, अति स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, इकडे पण आपल्या बारा तारखे ते अठरा तारखे दरम्यान थोडी उघाड दिसेल पावसामध्ये. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.